नमस्कार, न्यूज 24 Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. कावड यात्रा व पायी दिंडी सोहळा मौजेत निघणार आहे. पाहूया सविस्तर वृत्तांत. दिनांक 4/8/2025 वार सोमवारी सकाळी ठीक 6 वाजता परभणी जिल्ह्यातील सोनपेठ तालुक्यातील मौजे शिरसी बुद्रुक या गावावरून तीर्थक्षेत्र श्री परळी वैजनाथ, जिल्हा बीड येथे कावड यात्रेचे आयोजन करण्यात आलेले आहे. तरी सर्व पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन हरिभक्तपरायण वारकरी संप्रदाय सोनपेठ तालुका प्रमुख बालाजीराव यादव शिरोळीकर यांनी केलेले आहे. तसेच वारकरी संप्रदायाच्या वतीने श्री शिवाजीराव फले पाटील शिर्शीकर यांच्या वतीने देखील या कावड यात्रेमध्ये जास्तीत जास्त भाविक भक्तांनी सहभागी व्हावे व भगवान वैद्यनाथाचे दर्शन घ्यावे असे विनंती केली आहे. शिरोळी गावचे भजनी मंडळ, शिरसी गावचे भजनी मंडळ, हटकरवाडी गावचे भजनी मंडळ, कानेगावचे भजनी मंडळ, खडका येथील भजनी मंडळ व नैकोटवाडी भजनी मंडळ, सायखेडा भजनी मंडळ, नरवाडी भजनी मंडळ, कोठाळा भजनी मंडळ आदी गावचे भजनी मंडळ या कावड यात्रेमध्ये जास्तीत जास्त प्रमाणात सहभागी होणार आहेत. तरी पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी या कावड यात्रेमध्ये सहभागी होऊन भगवान प्रभू वैजनाथाचा दर्शनाचा लाभ घ्यावा अशी विनंती करण्यात येत आहे. तर चला जाऊया कावड यात्रेला. रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. आपण जर चॅनलला नवीन असाल तर अशाच ताज्या घटना घडामोडी पाहण्यासाठी आजच चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूयात काही महत्त्वपूर्ण संतांचे वचन.
रामकृष्ण हरी. दिनांक 4/8/2025 रोजी मौजे शिरसी बुद्रुक ह्या ठिकाणाहून श्री क्षेत्र परळी वैजनाथ कावड यात्रेचे आयोजन करण्यात आलेले आहे. तरी समस्त भाविक भक्तांनी पंचक्रोशीतून मोठ्या संख्येने या यात्रेमध्ये सामील व्हावे. तसं पाहायला गेलं, आपल्या परिसरामध्ये प्रथम पहिल्या वर्षीची यात्रेला सुरुवात होत आहे. <clears throat> तसं अनेक गावातून आम्ही नोंदी केल्या आहेत. त्या गावामध्ये शिरसी बुद्रुक आसन, शिरोळी आसन, लोगीराम आसन, हटकरवाडी, हटकरवाडीपासली दोन तंडे, तिकडं कानेगाव, खडका आणि नेकुटवाडी आणि नरवाडी आणि पोंडूळ असे सर्वजण एका जागी शिरसी बुद्रुकमध्ये जमणार आहेत आणि तिथून कावड यात्रेला सुरुवात होणार आहे. तरी सकाळी 6 वाजता आपल्याला सर्वांना तिथून निघायचं आहे. रात्रीला 5 वाजता आपण परळी वैजनाथ ह्या ठिकाणी आपण पोहोचतो. तिथं परळी वैजनाथमध्ये अभिषेक करून उपास सोडून परत आपापल्या वाटेला निघायचं आहे. तरी सर्वांनी मोठ्या संख्येने आपल्याला जे ह्या कावड यात्रेचे नेतृत्व करत आहेत ते श्री शिवाजीराव तात्या फले पाटील शिरसीकर यांच्या नेतृत्वाखाली ही कावड यात्रा प्रारंभ होत आहे. तरी आपल्याला सर्वांना त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला परळी वैजनाथ ह्या ठिकाणी जायचं आहे. तरी सर्वांनी मोठ्या संख्येने ह्या यात्रेमध्ये सामील व्हावे असे आवाहन वारकरी संप्रदायाच्या वतीने आपणास करू इच्छित आहोत. रामकृष्ण हरी.
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.